नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम करत असाल किंवा ओळखीत कुणी असेल तर ही बातमी तुमच्यासाठी सोन्याची संधी आहे. आता बांधकाम कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरण पूर्णपणे मोफत होणार आहे. सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. नेमका निर्णय काय आहे, कोणाला फायदा होणार आणि नोंदणी कशी करायची, चला तर सर्व काही सविस्तर समजून घेऊया. इमारत आणि इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या मजुरांसाठी बांधकाम कामगार कल्याण मंडळ ही एक योजना आहे. या मंडळाच्या माध्यमातून सरकार कामगारांच्या सुरक्षेसाठी, आरोग्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी कल्याणासाठी विविध सुविधा देते. अपघात विमा, मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, आरोग्य मदत, मातृत्व लाभ, घरकुल, साधनसामग्री मदत इत्यादी. आधी काय होतं आधी काय होतं माहिती आहे का? जर बांधकाम कामगाराने नोंदणी करायची किंवा नूतनीकरण करायचं असेल तर त्याला पंचवीस रुपये शुल्क भरावं लागायचं. ही नोंदणी एक वर्षासाठी असते आणि वेळेवर नूतनीकरण केलं नाही तर योजनेचा फायदा मिळत नसे. आता सरकारने एक मोठा बदल केला आहे. दोन हजार पंचवीसपासून बांधकाम कामगारांची नोंदणी आणि नूतनीकरणासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. म्हणजे नोंदणी फ्री आणि नूतनीकरणसुद्धा फ्री. हा निर्णय तत्काळ लागू होणार आहे आणि त्याचा फायदा हजारो कामगारांना मिळणार आहे. त्याचा जी आर तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेला आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार बांधकाम क्षेत्रातील मजूर आर्थिकदृष्ट्या कमकुवत असतात. नोंदणी शुल्कामुळे काही जण नोंदणी करत नव्हते, त्यामुळे त्यांना सरकारी योजना मिळत नव्हत्या. आता शुल्क काढून टाकल्याने जास्तीत जास्त कामगार नोंदणी करतील आणि कल्याणकारी योजना त्यांच्यापर्यंत पोहोचतील. नोंदणी प्रक्रिया. चला आता पाहू नोंदणी किंवा नूतनीकरण कसं करायचं. ऑनलाईन पद्धत W W W dot Maharashtra dot government dot in किंवा बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जा, अर्ज फॉर्म भरा, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. आता शुल्क भरायची गरज नाही. ऑफलाईन पद्धत. जवळच्या बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या कार्यालयात जा, फॉर्म भरा आणि कागदपत्र द्या. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, आधार किंवा मतदार ओळखपत्र, राहण्याचा पुरावा, कामाचा पुरावा, कंत्राटदाराचं सर्टिफिकेट, वेतन पावती इत्यादी. Passport size photo. नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला सदस्यत्व मिळेल आणि सरकारी योजना घेता येतील. हा निर्णय इमारत आणि इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व मजुरांना लागू आहे. सुतारकाम, लोखंडी काम, विटा बांधकाम, रंगकाम, प्लंबिंग, इलेक्ट्रिक काम, बांधकामस्थळी काम करणारे हेल्पर, मिस्त्री, लोडिंग अनलोडिंग करणारे मजूर सर्वांना यामध्ये फायदा होणार आहे.
मित्रांनो, जर तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम करत असाल तर आजच नोंदणी करा. ही संधी गमावू नका, कारण आता कोणताही शुल्क नाही आणि योजनेतून मिळणारे फायदे आयुष्य बदलू शकतात. हा निर्णय तुमच्या ओळखीतील सर्व बांधकाम मजुरांपर्यंत पोहोचवा. ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.